काय करायला?
पुऱ्या करायले आपल्या मेथीच्या भाजीच्या.
काय काय टाकलं व?
काय म्हणजे आपलं मीठ टाकलं, हिरव्या मिरच्या आणि मेथीची भाजी अशी मस्त बारीक चिरली पाय.
हा. हो का?
हम्म.
छान वाटायला ना?
नाही, चांगल्या लागत्या पाय खायला. आपल्या साध्या पुऱ्या करतो ना, तर तसं.
तुम्हाला सांगते, कोणी पालकाच्या भाजीच्या करतं.
हो ना, मग का कोणी पालकाच्या करतं, कोणी मेथीच्या करतं आणि खायला चांगल्या लागतात बरे.
हा. हा.
मस्त लागते मेथीच्या पुऱ्या.
हो ना. हा.
खायला चवदार आहे.
तेच ना.
हम्म.
शीतलन ते नेहमी करते काय करून?
हा, ते नेहमी करते.
हा.
हम्म. मग त्याच्यामुळे म्हणलं आता करून पाहा आज.
हा.
हम्म.
बाई, कशा लाल तळायच्या का जरा हेच तळायच्या?
नाही, चांगल्या अशा थोड्याशा लालसरच चांगल्या वाटतात त्या.
हो का?
अशा म्हणजे कच्च्या राह.
हा. हे बघा, मेथीच्या भाजीच्या पुऱ्या छान झाल्या, खायला चविष्ट झाल्या. आवडलेस लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, सरप्राईज करा. खायला बघा.
या खायला.
आज मेथीच्या पुऱ्या बनवल्या आहे. तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये कळवा.